आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai news.
जागा वाटपाचा?
अद्याप नाही. जोपर्यंत केंद्र स केंद्रातली श्रेष्ठी या बाबतीमध्ये आम्हाला म्हणजे त्याला डायरेक्शन देत नाही किंवा निर्णय देत नाही तोपर्यंत आम्हाला थांबावं लागेल. ठीक आहे ना. आता प्रत्येक जागा नीती आमच्या संजय राऊत यांची इच्छा आहे त्रेवीस जागेची, आंबेडकरांची इच्छा आहे तेरा जागेंची, बारा तेरा जागांची, शरद पवारांची इच्छा असेल त्यांच्या जागेमुळे, तशी काँग्रेसची प्रत्येकाची इच्छा आहे. पण सगळ्यांची इच्छेची गोळाबेरीज जर केली तर अठ्ठेचाळीसच्या वर जाईल ना ते सगळे टोटल. तर आपल्याला अठ्ठेचाळीसच्या मध्ये बसवावं लागणार आहे सगळा हिशोब. आणि ते बसवताना जिंकण्याची परिस्थिती कोणाची आहे, जागा कोण निवडून आणू शकतो, हेच खरं त्याला समीकरण राहणार आहे.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.